नमस्कार मित्रांनो, लक्ष्मी निवास पुढील प्रोममध्ये भावनाच्या बॅगमध्ये दागिने सापडल्यामुळे आजीचा चांगलाच अतिरेक होतो. ती भावनाला म्हणत असते, ए अवलक्षणे, चोरेस तू चोर. पूर्वी म्हणते, काय गं भावना, तुला याची पण जाणीव नाही? तू कुणाशी लग्न केलं आहे? अगं सिद्धिराज गाडे पाटील. आता सिंचना पण चांगलंच तोंडसुख घेते. आजी म्हणते, हिला बोलून काही फायदा आहे का? अगं एवढं ऐश्वर, एवढी श्रीमंती हिने कुठे बघितली वय? बघितलंस का सिद्धू, तू कुणाशी लग्न केलं? अरे तुझी बायको चोर आहे चोर. भावना म्हणते, मी नाही केली चोरी. पण आजी मात्र तिला सारखी चिडवते. खरं तर आजीचा डाव असतो की भावना चोर म्हटल्यावर सिद्धू तिला सोडेल, पण नेमकी आजीचा डाव तिच्यावरच उलटतो. सिद्धू म्हणतो, आजी तरी तात्काळ ताबडतोब मी या प्रकरणाचा छडा लावणार आणि तुमच्यासमोर सिद्ध करेल भावना मॅडमने ही चोरी केलेली नाही आहे. लवकरात लवकर खरा चोर तुमच्या सगळ्यांच्या समोर असेल, हा माझा शब्द आहे. आणि जर मी सिद्ध करू शकलो नाही की खरा चोर कोण आहे, तू म्हणशील ती शिक्षा भोगायला तयार आहे मी. तेवढ्यात भावना म्हणते, आम्ही. आता आजी पूर्वी सिंचना तिच्याकडे शॉकून बघायला लागतात. भावना आता जाते आणि सिद्धू शेजारी उभी राहते. त्याची साथ दिलेली बघून भावनाकडं तो आश्चर्याने बघायला लागतो. सिंचना समोर येते आणि म्हणते, भावनाताई. भावना म्हणते, हो, हा आता माझ्या स्वाभिमानाचा प्रश्न आहे. मी तुम्हाला किती वेळची सांगते मी चोरी केलेली नाही आहे, पण तुम्हाला खरं वाटतच नाही आहे. तर ठीक आहे, आता आम्ही सिद्ध करून दाखवू की चोरी कुणी केली. खरं तर हे सांगायची गरज नाही, चोरी कुणी केली हे आम्हाला चांगलंच माहिती आहे. ती आता पूर्वीकडे बघते. पूर्वीचा खाडकन चेहरा बदलतो. आजीचे डोळे नकळत खाली जातात. हे सगळं सिद्धू बघत असतो. तुम्हाला काय वाटतं, पूर्वीचा काही संबंध नसताना ती घरात राहणं हा जरा अतिरेक आहे का? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.